सर बोला ना.
सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार, बोला सर.
बालाजी पाटील चाकूरकर बोलतो सर.
हो सर, बोला ना, बोला सर.
काल आपण दुपारपर्यंत जरा माहिती देतो म्हणाला होता सर आपल्या.
हो, मी माहिती घेतली. मी ते आपले लातूरचे जे सूर्यवंशी सर आहेत त्यांच्याशी पण बोललो फोनवर.
होय.
तर काही जे आयुक्तालय स्तरावर जे पेंडिंग आहेत आपले इनव्हॉइसेस, तर ते पूर्ण महाराष्ट्राचेच पेंडिंग आहे बऱ्याचशे. तर त्या अनुषंगाने आता आपण एक 6 ते 8 लोकांच्या स्पेशल ड्युट्या काढून त्यांना शनिवार रविवार बसूनही क्लिअर करायला लावलेले आहे.
अच्छा.
उद्या परवाची पण ऑर्डर काढलेली आहे. तर या आठवड्यामध्ये भरामध्ये फक्त फक्त आपल्या लातूरचाच प्रश्न नाही, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये
नाही, संपूर्ण महाराष्ट्रातलाच प्रश्न आहे सर.
हो, तर ते आता कसं आमचे पहिले कसं व्हायचं की आमचे आयुक्त महोदय एकटेच ते सर्व करायचे, त्याच्यामुळे थोडंसं कधी वेळ कमी जास्त होत होता. आता आपण तिथे टीम लावलेली आहे 8 ते 10 लोकांची.
अच्छा.
ज्यांच्या माध्यमातून सर्व व्हेरिफिकेशन करून फटाफट फटाफट आता इनव्हॉइस क्लिअर करायचे आहे. बरेचसे झाले, आता बँके स्तरावर काही पेंडिंग आहेत तर ते क्लिअर होतील, पण आता या आठवड्याभरामध्ये बरेचसे काम मार्गी लागून जाईल.
धन्यवाद सर. पण आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन आणि जाफराबाद ग्रामपंचायत आस्थापनेमध्ये काम केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचं अद्याप पेमेंट नाही झालं, तर त्या ठिकाणच्या बीडीओच्या स्तरावर स्थानिक राजकीय हस्तक्षेप असल्याचा मला वास आलेला आहे. तर त्या ठिकाणी तो एक विषय गंभीर आहे. आणि दुसरा विषय जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यामधले ग्रामपंचायत आस्थापनेमधले आणि बीड जिल्ह्यामध्ये परळी थर्मल तिथले 81 लोकांचं पेमेंट आणखी झालेलं नाही सर.
जालना आणि
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षणार्थींची ही बोंब आहे, सतत फोन येतात वगैरे वगैरे. आता मी मुंबईला पण आपल्याला भेटायला येणारच आहे, पण आता असं जर
आयुक्त कार्यालय आहे सर आपलं, किंवा तुम्ही सांगाल तर आपण कसं भेट घेऊ, असं काही. मी तर माझ्याकडे मुंबई उपनगरचा चार्ज आहे, तर मी इकडे मुंबईच्या ऑफिसला असतो.
हो.
आयुक्तालयाचं पण आहे माझ्याकडे काम, तर तिथे
नाही, आयुक्ताचा चार्ज तुमच्याकडेच आहे ना सर आता?
नाही नाही नाही, आयुक्त वेगळे आहेत. आयुक्त साहेब
नितीन पाटील होते त्यांच्या
नाही, त्यांच्या जागी आता माळी साहेब आलेले आहेत. मी तर सहाय्यक आयुक्त आहो, मी उपायुक्त पवार साहेब आहे आणि आयुक्त माळी साहेब आहे.
अच्छा.
तो कक्ष माझ्याकडे आहे महाराष्ट्राचा, म्हणून त्याची माहिती असते मला.
हा, तुम्हाला संपूर्ण माहिती आहे. मला नितीन पाटील साहेबांनी सांगितलं होतं हे सगळं.
चालतं. आता मी तुम्हाला लागलं तर
बजेटचा तर प्रॉब्लेम नाही आहे ना सर?
काय म्हटलं सर?
बजेटचा तरी काही प्रॉब्लेम नाही?
बजेटचा काहीच प्रॉब्लेम, बजेटचा काही.
करा सर पटकन. आता हे लोक उपोषणाला बसतो म्हणायला लागल्यात त्या त्या आस्थापनेसमोर, काय उपयोग आहे? बीडमध्ये आता काही लोक उपोषणाला कलेक्टर ऑफिस पुढे बसतो म्हणतायत. कशाला आपल्याला प्रशिक्षणार्थ्यांना काम करून घ्यायचं आणि त्यांचं पेमेंट वेळेत होण्यासाठी जी काही टेक्निकल अडचण जी काय आहे ती दूर करून त्यांना तात्काळ पेमेंट करण्यासाठी जरा प्रयत्न करा सर.
Okay sir.
किती दिवसामध्ये आपल्याला हे प्रश्न मिटेल सर?
नाही, आता आम्ही माणसं तर लावलेले आहे सर्व कामाला, एक 7-8 दिवस तर लागले पाहिजे.
एक आठवड्यामध्ये सर्व प्रश्न मिटेल सर, सर्वांचं पेमेंट होईल.
असं वाटत तर आहे मला. आता मी बाकीच्या काही टेक्निकल इश्यू आहेत, टेक्निकल टीम सोबत परत एकदा बोलून घेतो. आपण जे अधिकारी लोक आहेत, जे सँक्शनिंग करणारे, त्यांची आपण संख्या वाढवलेली आहे आता.
नक्की सर, नक्की नक्की. जरा थोडस काळजी घ्या सर. आम्ही पण तुम्हाला वाटेल ते सहकार्य करायला तयार आहोत, काही विषय नाही sir. Okay, thank you.
Thank you.